नमस्कार. अभिजात मराठी भाग पाचवा याच्यामध्ये तुमचं स्वागत करतो. या भागामध्ये एक श्लोक आपण घेतलेला आहे. कविता तुम्हाला पाठीशी दिसतेच आहे. तोयाचे परी नावहीन उरते संतप्त लोहावरी, ते भासे नलिनी दलावरी पहा सन्मौक्तिकाचे परी. ते स्वातीस्तव अब्धिशुक्ती पुटकी मोती घडे नेटके, जाणा उत्तम मध्यमाधमक दशा संसर्ग योगे टिके. म्हणजे कसं आहे, यातले काही शब्द समजून घेणं आवश्यक आहे. तोय हा परिचित नाही आहे, रोजच्या वापरातला नाही. तर तोय म्हणजे पाणी. पाण्याचा थेंब तापलेल्या तव्यावर जर पडला तर काय होईल? नष्ट होतो तो, चुर्र आवाज येईल, वाफ होईल, निघून जाईल. पण तोच जर पाण्याचा थेंब एखाद्या कमळाच्या पाकळीवर किंवा खरं तर कमळाच्या पानावर पडला तर कसा दिसतो? मोत्यासारखा दिसतो. हाच पाण्याचा थेंब स्वाती नक्षत्रामध्ये अब्धिशुक्ती पुटकी म्हणजे समुद्रामध्ये असलेल्या शिंपल्यामध्ये जर तो पडला तर त्याचा छान मोती तयार होतो. आणि पुढे त्यांनी त्याचा अर्थ दिला आहे, जाणा उत्तम मध्यमाधम दशा संसर्ग योगे टिके. म्हणजे तुमची जी काय अवस्था आहे किंवा एखाद्याची अवस्था ती उत्तम अवस्था आहे, मध्यम अवस्था आहे का अधम म्हणजे वाईट अवस्था आहे, त्याचा कशाशी संपर्क येतोय, त्याचा कशाशी संसर्ग होतोय, त्याच्यामुळे ती अवस्था प्राप्त होते. पुन्हा एकदा वाचून दाखवतो. इथे थोडीशी चालीत वाचली तर बरी वाटते. तोयाचे परिणावहीन उरते संतप्त लोहावरी, ते भासे नलिनी दलावरी पहा सन्मौक्तिकाचे परी. ते स्वातीस्तव अब्धिशुक्ती पुटकी मोती घडे नेटके, जाणा उत्तम मध्यमाधम दशा संसर्ग योगे टिके. हा श्लोक कसा वाटला, हा उपक्रम कसा वाटला याबद्दल अवश्य कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. नमस्कार.